भोसरी येथील रुग्णालयातील तज्ज्ञ डॉक्टरांनी सतरा वर्षीय विद्यार्थ्याच्या आतड्यांची गुंतागुंतीची दुर्मिळ शस्त्रक्रिया करून प्राण वाचवले आहेत. वेदांत अनिल वाजगे, वय सतरा, राहणार नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे असे या मुलाचे नाव आहे. वेदांतला गेली चार वर्षापासून जेवण पचत नव्हते. जेवल्यानंतर दहा मिनिटातच खाल्लेले सर्व अन्नपदार्थ शरीराबाहेर उलटीद्वारे बाहेर टाकले जात होते. यामुळे वेदांतचे वजन कमी होऊन शरीराने तो दुबळा बनला होता. वेदांतला दिनांक पाच रोजी ओम रुग्णालयात भरती केले तेव्हा त्याचे वजन फक्त वीस होते. ओम रुग्णालयाचे संचालक डॉक्टर अशोक अगरवाल यांनी तपासणी करून आजाराचे निदान केले. त्याची अन्ननलिका अरुंद झाली होती. त्याला मेसेंट्रिक आर्टरी सिंड्रोम हा आजार असल्याचे आढळून आले. उपचार करून वेदांतचे वजन वाढवले. Doctor Ashok Agarwal, doctor Nikhil Jillawar, doctor Dilip Mehta आणि त्यांच्या टीमने दिनांक दहा रोजी त्याच्यावर ही यशस्वी शस्त्रक्रिया केली. आता वेदांतची प्रकृती स्थिर असून तो पूर्वीसारखे अन्न ग्रहण करू शकतोय. यावेळी निर्मला वाजगे, वेदांतची आई, म्हणाल्या की वेदांतला पुण्यातील प्रख्यात अशा रुग्णालयात दाखवायचे होते, मात्र कुणीच उपचार करण्यासाठी भरती करून घेतले नाही. उपचार करू पण वाचेल की नाही याची शाश्वती नाही असे डॉक्टरांनी सांगितले. शिवाय उपचार खर्च अफाट सांगितला होता. संगमनेरच्या एका रुग्णालयाने तर आमच्याकडून उपचार होणार नाही म्हणून ॲडमिट करून घेतलं नाही. अशा परिस्थितीत आमच्या नातेवाईक दीपाली अरगडे यांनी ओम हॉस्पिटलचे डॉक्टर अगरवाल यांची शिफारस केली. आज डॉक्टर अगरवाल यांनी कमी खर्चात यशस्वी शस्त्रक्रिया करून वेदांतचा जीव वाचवलाय, अशा शब्दात त्यांनी समाधान व्यक्त केलंय. डॉक्टर अगरवाल म्हणाले की वेदांत हा बारावी विज्ञान शाखेत शिकणारा हुशार विद्यार्थी आहे. त्याला देवाने आमच्याकडून उपचाराने बरा करून घेतले हे आमच्यासाठी सद्भाग्याचे आहे.
Myself, Doctor Ashok Agarwal, Director, Om Hospital, General Surgeon. When I saw Vedant in the O P D first time and took his history, so it was very difficult for me to think ki what might be the problem. On investigation, we found out ki the diagnosis fits in mesenteric artery syndrome. And in this, the mesenteric artery and the aorta was compressing the third part of the duodenum. And we did, we, uh, got endoscopically also view. It was very much, very narrow part was there of the third part of the duodenum. Then finally, myself, Doctor Nikhil Jillewar, Doctor Pushkar, and our anesthetist, Doctor Mehta, we planned duodenojejunostomy. And I'm very happy to see Vedant in good health. And, uh, all this I owe to Lord Ganpati. And in this Ganpati festival, he is getting discharged today in good health. Thank you so much.
माझं नाव वेदांत अनिल वाजगे. मी माझं वय सतरा, राहणार नारायणगाव जुन्नर. मला गेली चार वर्षांपासून उलट्यांचा त्रास आहे. माझ्या मावशीने भोसरी येथील ओम हॉस्पिटलचा पत्ता दिला. त्या ओम हॉस्पिटलमधील डॉक्टर अशोक अग्रवाल सरांनी ॲडमिट करून ॲडमिट करून काही तपासण्या चाचण्या करून माझं ऑपरेशन करायला सांगितलं. ऑपरेशन खूप छान झालं. मला उलट्यांचा त्रास आता कमी झालेला आहे. मी ओम हॉस्पिटलच्या डॉक्टर अशोक अग्रवाल सर यांचा खूप खूप आभारी आहे.